बघा, म्हणाले होते ना मागे की पुन्हा एकदा नवी माहिती घेऊन येईन. हो हो, एकदम नवी कोरी माहिती घेऊन आली आहे. सांगते ऐका. प्रयास लोन काय आहे हे कळलं, त्यासाठीच्या अटी कळल्या, महत्त्वाचं म्हणजे त्याचे फायदे काय आहेत हेही कळलंय. पण आता या कर्जासाठी कुणाशी संपर्क साधायचा आहे हेही सांगितलं होतं तुम्हाला, आहे ना लक्षात? अगदी बरोबर. प्रयास लोन्ससाठी तुम्हाला तुमच्या सी एल ए सोबत संपर्क साधायचा आहे. वा, अगदी चोख लक्षात आहे तुमच्या. बरं तर मग आता माझ्याकडे असलेली नवीन माहिती ऐका. जर तुम्हाला प्रयास लोन घ्यायचा असेल तर तुम्ही सर्वात आधी दिलेल्या अटींमध्ये बसत आहात की नाही हे तपासा आणि याची सविस्तर माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला तुमच्या सी आर पी ई पी सोबत संपर्क साधावा लागेल. C R P E P तुम्हाला ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यात मदत करेल. यासाठी तुमचे आधार कार्ड लागेल. एकदा का ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली की तुम्ही सहज कर्जासाठी अर्ज करू शकाल. हे सगळं झाल्यानंतर तुमची पात्रता तपासली जाईल. प्रयास लोन्सच्या दिलेल्या नियमात तुम्ही बसत आहात की नाही याची पडताळणी केली जाईल. तुमचा व्यवसाय काय, तुम्ही कर्जासाठी पात्र आहात की नाही किंवा तुम्ही दिलेल्या वेळेत कर्ज फेडू शकाल का, या सगळ्या नियमांवरून जे समोर येईल त्यावरून तुमचं कर्ज मंजूर होणार की नाही हे ठरेल. एकदा का तुमचं कर्ज मंजूर झालं की तुम्हाला कळवण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या सी आर पी ई पीच्या मदतीने डिजिटल पद्धतीने कागदपत्राची कामे पूर्ण करायची आहेत. हे काम पूर्ण झाल्यावर थेट त्या महिलांच्या बँकेच्या खात्यात कर्जाची रक्कम पाठवली जाईल. ही प्रक्रिया पूर्ण होण्यास साधारण एक ते दोन आठवडे लागतील. जितक्या सोप्या पद्धतीने हे कर्ज घेता येणार आहे तितक्याच सोप्या पद्धतीने याची परतफेड देखील करता येणार आहे. या कर्जाच्या परतफेडीची मुदत तीन वर्षांची दिली गेली आहे. झालं, प्रक्रिया अगदी साधी सरळ सोपी आहे. आणि जर त्यातही अडचणी आल्याच तर सी आर पी पी आहेतच मदतीसाठी. आणि हो, तुम्ही या कर्जाची पन्नास टक्के रक्कम जर फेडली असेल तर तुम्ही या कर्जासाठी पुन्हा अर्ज करू शकाल. सोप्या पद्धतीने प्रक्रिया करा आणि प्रयासचा लाभ घ्या.